नमस्कार, मी शोभना, Gruhini's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. मी आता मसूर डाळ बनवणार आहे. त्याच्यासाठी मी अर्धी वाटी मसूर डाळ घेतलेली आहे. ही डाळ तीन वेळा मी छान धुवून घेतलेली आहे. आता आपण कुकरला लावून घेणार आहोत. मी इथे कुकर घेतलेला आहे आणि एक मोठा टोमॅटो चिरून घेतलेला आहे बारीक, चवीपुरतं मीठ आणि पाव चमच्यापेक्षा कमी हळद आहे. इथे मी दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जर हिरवी मिरची इथे टाकायची असेल तर टाकू शकता किंवा वरून सुद्धा घालू शकता. तर आता आपण कुकरला चार शिट्ट्या काढून घेणार आहोत, कारण तीन शिट्ट्यामध्ये डाळ शिजते, पण थोडी जास्त शिजवायची आहे म्हणून मी चार शिट्ट्या घेणार आहे. गरगरीत शिजवून घेतलेली आहे डाळ, एकदम छान शिजलेली आहे. जर मला पात आम्ही पातळ खातो म्हणून मी थोडं पाणी जास्त घातलेलं आहे. जर तुम्हाला पातळ डाळ आवडत नसेल, जर घट्ट आवडत असेल तर तुम्ही एकच ग्लास पाणी घाला त्याच्यामध्ये आणि शिजवून घ्या. हे बघा, हा ग्लास मी वापरला होता. आता आपण डाळ काढून घेणार आहोत आणि वरून फोडणी घालणार आहोत या डाळीला. मी इथे पाव चमचा धना जिरा पावडर घातलेली आहे, कारण आपण शिजायला ठेवलं होतं तेव्हा मीठ पण घातलेलं आहे, हळद पण घातलेली आहे आणि टोमॅटो पण घातलेला आहे. आपण याच्यात तेल घेऊया, फोडणी करून घेणार आहोत. आपण याच्यात पाव चमचा मोहरी घालून घेऊया. पाव चमच्यापेक्षा कमी जिरं घातलेलं आहे आणि आपण गॅस बंद करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये मी चार पाच कढीपत्त्याची पानं घालणार आहे, दोन हिरव्या मिरच्या आणि हिंग. आणि याच्यात आपण घालून घेऊया. लगेच प्लेट झाकून घ्या फोडणी घातल्या घातल्याबरोबर. आणि आता कोथिंबीर घालून घेऊया वरून, मिक्स करून घेऊया.
तर अशी मसूरची डाळ करून बघा, एकदम मस्त होते. आणि गरम असतानाच त्याच्यावर फोडणी घालून घ्या, म्हणजे जेवायला बसताना किंवा अगोदर घातला तरी चालेल. ही जी डाळ आता मी बनवली आहे अर्धी वाटी, ती दोन माणसाच्या हिशोबाने बनवलेली आहे. तर तुम्हाला एका वेळेला भाताबरोबर भरपूर होईल. तर अशी तुम्ही बनवा, खा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा जर केलं नसेल तर. आणि पुढे जे बेल आयकॉन दिसते त्यावर क्लिक करा. कमेंट करायला विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.